uddhav thackeray लंडनची हवा खायला गेले. लोकसभा निवडणूक प्रचाराची धामधूम अखेर शांत झाली आहे. maharashtraत पाच टप्प्यात मतदान पार पडलं आणि आता राज्याला निवडणूक निकालाची प्रतीक्षा आहे. एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार सरकारच्या कामांमध्ये व्यस्त झालेले असताना ठाकरे गटाचे नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे आपल्या कुटुंबासहित लंडनकडे सहलीसाठी रवाना झालेले आहेत. निवडणूक प्रचारात आलेला थकवा घालवण्यासाठी uddhav thackeray सहकुटुंब लंडनमध्ये पर्यटनासाठी गेलेले आहेत. आता या मुद्द्यावरून राजकारण सुद्धा सुरू झालं असून uddhav thackeray लंडनची हवा खायला गेले अशा शब्दात विरोधात उद्धव ठाकरेंवर टीका करत आहे. दुसरीकडे uddhav thackeray नेहमी लंडनलाच का जातात असा प्रश्न सुद्धा त्यांचे विरोधक विचारत आहेत. कोणी कुठेही जाऊ शकतं, कारण हा त्यांचा वैयक्तिक विषय आहे. मात्र गेल्या काही दिवसांमध्ये uddhav thackeray यांच्या विरोधकांकडून व विशेषतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून ठाकरे यांच्या लंडनमधील संपत्तीचा उल्लेख वारंवार करण्यात आला आहे. उद्धव ठाकरेंचे किती हॉटेल्स व किती बंगले लंडनमध्ये आहेत याची माहिती आपल्याकडे आहे असं एकनाथ शिंदे यांनी अलीकडेच सांगितलंय. uddhav thackeray नेहमी आपल्या भाषणात जनतेला सांगतात की माझ्या हातात काहीही नाही, मी जनतेला काहीही देऊ शकत नाही. मात्र uddhav thackeray यांच्याकडे मुंबई शहरात दोन दोन आलिशान बंगले आहेत. रश्मी ठाकरे यांच्या नावाने कर्जतमध्ये दोन डझनपेक्षा अधिक विलास आहेत. तसेच ठाकरे कुटुंबियांच्या लंडनमध्ये अनेक प्रॉपर्टीज आहेत असा दावा शिवसेना नेत्यांकडून करण्यात येतो आणि त्याच प्रॉपर्टीचा हाल हवाल जाणून घेण्यासाठी uddhav thackeray वारंवार लंडनचे दौरे करत असतात असा आरोप शिवसेना नेते आता करत आहेत. दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व uddhav thackeray यांची तुलना करण्यास सुद्धा सुरुवात झाली आहे. uddhav thackeray निवडणूक प्रचार संपताच सहलीसाठी सहकुटुंब लंडनकडे रवाना झाले. मात्र एकनाथ शिंदे निवडणूक प्रचार संपताच पुन्हा एकदा जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी कामाला लागले असा तर्क शिवसेना नेत्यांकडून देण्यात येतो आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.